हे गाईज, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. सो गाईज, खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट करते, कारण की आता गणपती स्टार्ट झालेत आणि क्लास आणि शाळेमुळे मला ब्लॉग करायला वेळच भेटत नाही. आणि आज मी मावशीकडे आले, हरतालिका आहे म्हणून. आणि आम्ही आता चाललो सगळे ना गणपती आणला, त्यामुळे सगळे रेडी होत आहेत. आणि आमचं म्हणजे स- आता गणपती आणि हानू आणि उद्याच तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे गणपती आणि डेकोरेशन पण दाखवणार आहे. चमखर बघू शकता. आम्ही या बाजूला एक मोर, या बाजूला एक मोर, खाली त्यांची पिल्ला छोटी छोटीशी. आणि बघा, सगळे सगळे तयार होत आहे. आणि दीदीनी रांगोळी काढले, ती मी तुम्हाला दाखवते. सिंपल काढले बघा. आणि आमच्या बाहेरचा पण तुम्ही एक साईडच लावले अशी. आणि घ्यायचे सगळे. आता आम्ही निघालोय. आता आम्हाला आम्ही जवळ पोचू आणि निघालो. दादाचे फ्रेंड्स आणि मी निघालोय आम्ही सगळे. दादा बघ इकडे.
चलो काय.
आणि जवळच आहे आमचा, म्हणून जास्त काही हे करावं नाही लागणार. दादाचे फ्रेंड्स आहेत. आम्ही जाम फटाके घेतले घेतले आणि काही मी फायर गन पण घेतले. तो गाईज, पुढे बघूया आपण, खूप मज्जा येणार आपल्या ब्लॉग मध्ये. तर आम्ही माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. बघूया आता पुढे काय होतं. मी आलोय कारखान्यामध्ये. बघू शकता किती छान छान गणपती आहेत.
थांब थांब थांब, करते ना.
गाईज, जेवण आमचं नाही, आमचं वेगळं आहे.
कोणाला रील्स कोण बनवणार आहे आपल्याला? कोण बनवणार आहे? हा, म्हणजे रील
गणपती आहे. आता आमचा नंबर लागलाय.
काम आहेत ना.
आम्ही मोठे.
हा, ती बरं झालं.
आता आम्ही सगळे आलोय, आता आम्ही निघू.
लाल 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 लाल.
गाईज, सगळे गणपती आहेत आणि गाईज, ते दोघं सेम सेम आहेत बघा, काय माहित कोणचे. आता आमचा आमचा गणपती आम्ही घरी न्यायला लावलाय. सगळेजण आहेत आता. आता आम्ही नेऊ तो घरी. आणि गाईज, खूप एक्साइटमेंट वाटते. आणि गाईज, ते फायर गन पण आणले आम्ही आणि खूप सारे फटाके पण आणले. आमच्या पाऊस पडतो बाबा, लवकर लवकर नेला तर बरंच आहे. आमचा गणपती भिजल नाही तर त्याच्यावर आम्ही पण भिजू. गणपती आम्ही घरी चालवलाय. दादा साईडलो, दादा साईडलो. पकड, व्हिडिओ कर ना, व्हिडिओ कर ना मला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की.
मोरया. मोरया. जय. साईराला कच्चा होता बघ आता.
कसं असतं माहित इकडे तोंड फटे काढ.
हे जे प- हे काय हे काय फटाके ना.
गाईज, आता फटाके फटाके चालवायला लावले तुम्ही, म्हणजे वाजवायला लावले फटाके. ऐका आवाज. वन टू थ्री. फुसकी फुसकी देवा फुसकी. आई भाऊ पला काही बोल उपलाचा नाही. फुसकी फुसकी निघाला. गाईस, या दादानी बा- लावला आता फुसकी निघाला.
तोच पुस्तक आहे.
आ! गाईज, आता फुसकी काय चांगला निघाला यो. आम्हाला वाटला फुसकी आहे का काय.
म्हणजे बघा छान म्हणजे गप्प कोण खाला तुझं साधू बाप्पा.
तर आता मी चाललो. ए, नको ना, थांब.
हे लावलं, ये इथं.
दादा धर. थांब येतो.
ए बाबू, तू फटाके राहतो म्हणून लाव.
बस का?
काय आता बॉम्ब फोडायला आलाय, धमाका बॉम्ब. ए थांबा थांबा, अंगा उडतो. भारी होणार आहे बघा डायरेक्ट होईल. लावला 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 लावला. गणपतीला पण बॉम्ब बघायचे,
पाला पाला नाही.
बॉम्ब बघायचे.
हे
बोला ना, ए बोला ना, बोल ना, बोल ना गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया मोरया.
गाय मोरया.
लाव साईडला उचल पुन्हा असलं.
आता ते ऍडजस्ट करायला लावलोय.
दर्शन त्यांना लावून दे ना, त्यांना लावून दे ना.
नाईस मोरपंख आता मागच्या सारखेच मोरपंख लावलेत, पण जरा वेगळा आहे, युनिक आहे.
नको बोला.
आणि गाईस, तिथं तिथे उभे आहेत. काय जाम एन्जॉय करणार आहेत आम्ही.
जोरात बोल राजू. मंगल मूर्ती.
गाईज, आता घरात चालवलाय.
तिला न्यायची
बोल खाली काटे का
ए, पुढे घे ना मला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हे भाई आज कर आज कर
गाईस, पाऊस आला ना आमचा गणपती.
तेवढा काय
बाई, इथं घ्या ना आतमध्ये आणि आरती करा तिथं आतमध्ये.
पाऊस आला. शी, बघा किती जोरात पाऊस पडतोय.
घ्या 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 बाई आतमध्ये वय तू.
आरती करायला पण नाही जमणार. शी,
घ्या फक्त गणपती वगैरे तुम्ही छत्री आणि आतमध्ये घ्या तिथं.
गणपती पाऊस नाही पडला पाहिजे, बरोबर आहे.
हळू उतर बाळा, गणपती उतर बाळा, घ्या पटकन आतमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आतल्या ना कर मग गणपतीला.
अरे त्यांना
हे विशाल, तुला पैसे येतात काय? ये ना, घे ना.
गेला आणि डुप्लिकेट नाही आणलं
बापू गाडी माझ्या बघ ना, पावसाचा किती उठा आला.
आता यांचं यांचं पेटवायचं ना.
थांब ना. ए बाय.
त्यांनी टाइमपास केला खरा म्हणजे तुमच्या ते
ए दीदी, जमलं कधी वरती तिथं बारा तिथं हा जळल त्या.
आहे तिथे.
काय झालं काय नाही नाही व्हिडिओ नका घेऊ.
दोन्ही गाडीत गेले का?
अरे बघ ना, दोन मिनिटं थांबला असता.
तेच नाही एडिटचा आम्ही करतोय.
मंगल मूर्ती.
मोरया.
मी इथे फोटो काढ.
गाईज, चालू होते आता.
हे ते फिरवलं.
चालू पुसकी झाला टेलचा. पुसकी बंद पडली, बंद पडली. गाईज, फायर गन बंद पडली. चला आता डायरेक्ट घरात. फायर गन आता विसर्जनला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
काय दिली तू नाही? काय दिली तू आता?
आमच्या गणपतीच्या घरात आगमन झालंय आता.
हे कोणचे? हे जाऊन दे तुमचं बॉक्स.
बसवला आम्ही. सगळे जमलोय इथं.
दे तुमचं.
सगळे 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 सगळे.
नवीनच आणायला लागतील आता विसर्जनला.
काय त्या बॉक्स मध्ये दोन्ही?
गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग कसं झाला आणि या- आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आणि पुढचे आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.